आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळेत नाव जन्मतारीख चुकली अशी करायची दुरुस्ती, 18 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. शालेय रेकॉर्डमध्ये बऱ्याचदा विद्यार्थ्याचे नावे किंवा जन्मतारखा चुकतात. भविष्यात नावावरून अडचण निर्माण होऊ नये म्हणून दुरुस्तीसाठी शाळेमार्फत कागदपत्रासह शिक्षण विभागाकडे प्रस्ताव सादर केला जातो. पहिली ते दहावीपर्यंतच नावात किंवा शैक्षणिक नोंदीत बदल करता येतो. शालेय रेकॉर्डमध्ये काय आणि कशामुळे होतात चुका? शाळेच्या नोंदणीदरम्यान झालेल्या विद्यार्थ्याच्या नावाच्या स्पेलिंगमधील चुकामुळे शालेय रेकॉर्डमध्ये नावात चुका होतात. रेकॉर्डमध्ये बदलाची पद्धत आणि कागदपत्रे कोणती? मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, वर्तमानपत्रातील प्रकाशनाचे कटिंग, राजपत्र, अधिसूचनेची प्रत, अपडेटेड सरकारी ओळखपत्र, फोटो, अर्ज अशी कागदपत्रे लागतात. कुठे कसा अर्ज सादर करायचा? शैक्षणिक रेकॉर्डमध्ये बदलासाठी परीक्षा बोर्ड किंवा विद्यापीठाकडे अर्ज करता येतो. याची माहिती शाळेत किंवा शिक्षण विभागातही मिळते. बदलांचा कोणाकडून मिळते मंजुरी? शैक्षणिक रेकॉर्डमध्ये बदलासाठी आवश्यक कागदपत्रासह अर्ज केल्यानंतर परीक्षा बोर्ड किंवा विद्यापीठाकडून मंजुरी मिळते. कधीपर्यंत रेकॉर्डमध्ये करता येतो बदल? हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली ते दहावीपर्यंतच नावात किंवा शैक्षणिक नोंदीत बदल करता येतो. दहावी प्रमाणपत्रावर नाव आल्यानंतर संधी संपते. दहावी प्रमाणपत्रावर येणारे नाव अंतिम. दहावीच्या प्रमाणपत्रावर माध्यमिक परीक्षा बोर्डकडून नाव आल्यानंतर ते अंतिम ठरते, पुन्हा बदलता येत नाही. दरवर्षी विद्यार्थ्याच्या रेकॉर्डमध्ये दुरुस्ती. शैक्षणिक रेकॉर्ड किंवा नावात बदलाविषयी दरवर्षी अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज परीक्षा मंडळाकडे कागदपत्रासह दाखल होतात. दहावीनंतर जन्मतारखेत बदलाची पद्धत काय? दहावीनंतर किंवा नाव किंवा जन्मतारखेत बदल करायचा असेल तर त्यासाठी राजपत्र करावे लागते. त्यासाठी नोटरी व अन्य प्रक्रिया आहे. दाखल्यात खाडातोड खोड नको. शाळेच्या दाखल्यावर विद्यार्थ्याचे नाव बिनचूकपणे लिहिले जाते. त्यात चूक असेल तर स्वतः खाडाखोड करू नये. खाडाखोड केल्यास गुन्हा. शाळेच्या दाखल्यात स्वतः खाडाखोड किंवा अन्य बदल केल्यास तो फौजदारी गुन्हा ठरतो. बदलासाठी कायदेशीर प्रक्रियाच करावी. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.